राम राम मंडळी, कसे आहात सगळे? तर सगळ्या महिलांना हॅपी वुमन्स डे आणि शिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. सो घरातली पूजा वगैरे आवरली, फराळाचं आवरलं आणि आता मी आली आहे अल गुबैबा स्टेशनच्या इकडे. ॲक्च्युली शिवमंदिर माझ्या घराच्या इथून खूप लांब आहे, 1.5 ते 2 तास लागतात. जबल अलीच्या इथे आता नवीन जे मंदिर आहे दुबईतलं ते शिफ्ट झालं आहे आणि हे जे मंदिर आहे ते जुनं मंदिर आहे. पण आज मला असं वाटत होतं की नाही, थोडंसं मंदिरात यावंसं वाटत होतं मला, पण माझ्याकडे टाईम फार कमी होता, कारण ईश्वरी स्कूलमध्ये गेलेली, जस्ट अहोंना नाश्ता वगैरे दिला आणि त्याच्यानंतर माझ्याकडे फक्त 2 तास होते की मला काही करून मंदिरात पण जाऊन यायचं होतं, कारण 2 नंतर परत मला शूटला जायचं होतं. त्यामुळे मी डिसाईड केलेलं की नाही, मी फक्त मंदिरात जाऊन येते, कारण ना काय माहिती उपवास असलं की असं असतं की नाही मंदिरात जाऊन यावं. आणि ह्याच्या आधी मी अबुधाबीला राहायची तेव्हा मग अबुधाबीला तर आम्हाला मंदिर वगैरे त्या साईडला काही नव्हतं. आत्ता नवीन मंदिर झालं आहे, पण ते नवीन मंदिराचं कसं आहे की ते पण माझ्यापासून खूप लांब आहे, कारण ना ते अबुधाबीजवळ आहे, ना ते दुबई स्टेशनजवळ आहे, ना अजूनपर्यंत तिकडे बसची वगैरे काही सोय केली आहे. अबुधाबीपासून बसची सोय चालू केली आहे, पण दुबईपासून अजूनही काही बसची अजून सोय केलेली नाही आहे. सो आता तुम्ही सगळं नजारा बघतच असाल, ते आब्रा राईड वगैरे होतं सगळं. आता मी चालली आहे दुबईच्या आब्रा राईडच्या बाजूला एक आता मार्केट आहे. इथे बरेचसे असे तुम्हाला प्रॉपर असे अरेबिक स्टाईलमधलं तुम्हाला मसाले मिळणार, परफ्यूम मिळणार, कपडे मिळणार. तर इकडे बरीचशी लोकं शॉपिंग वगैरे करायला येतात आणि हाच रस्ता जातो मंदिराच्या साईडला. सो आता मी मंदिराच्या साईडला चालली आहे आणि कोण कोण आज या साईडला मंदिरात आलेलं, कारण हे जुनं मंदिर आहे ना, तिथे अजूनही कृष्ण भगवानचं म्हणजे पूजा होते, भजन वगैरे होतं, महाप्रसाद वगैरे होतो. तर मी विचार केलेला की ईश्वरीची बस 12:30ला येते, मी 12 वाजेपर्यंत रिटर्न येईल मंदिरात वगैरे जाऊन, मी असा विचार केलेला आहे. इकडे हे सगळं फुलं वगैरे मिळतात या शॉपमध्ये, तुम्हाला काही देवारा वगैरे घ्यायचं असेल तर तेही मिळतो इकडे. परत तुळस बरेच लोकं मला विचारतात की दुबईत मिळते का, तर हो, दुबईमध्ये तुळस वगैरे पण मिळते. आणि आता इकडे आम्ही चप्पल वगैरे काढते मी, ते पाणी वगैरे देत आहे, सेवा चालू आहे काही लोकांची. आता एवढं प्रसन्न वाटत होतं ना मंदिरात आल्यानंतर. मी म्हटलं चला दर्शन तरी झालं, छान वाटलं. प्रसाद वगैरे सगळं देत होतं आणि नंतर मला कळलं की प्रसाद संपत आला आहे ऑलमोस्ट. म्हणजे मला वाटतं माझ्यानंतर अजून 1-2 जणांना मिळालं असेल आणि संपत आलेला प्रसाद पूर्णपणे.
हटो, देना ज़्यादा नहीं, खत्म हो चुका है.
जय श्री कृष्ण. अशा प्रकारे माझं दर्शन झालं, आरती झाली, खूप छान वाटलं. नंतर बाहेर बघते तर काही एका दुकानामध्ये असं मस्त फोटो ठेवलेला आणि तिलक ठेवलेले. परत या साईडला पूर्ण असं मंदिरामध्ये पिंड वगैरे ठेवलेलं. म्हटलं चला, आपलं दर्शन झालं, सफळ झाला आपली महाशिवरात्री. म्हणजे देवाकडून दर्शन करून घ्यायचं आहे ते बरोबर झालं. मी म्हटलं चला, घरी बसण्यापेक्षा एक मंदिरात जाऊन आल्यावर एक वेगळा फील येतो. पण नंतर मग मी रिटर्न घरी येत होती त्यावेळी एक असा इन्सिडेंट झाला इकडे आणि एक मुलगा लेडीज कंपार्टमेंटमध्ये चढला आणि त्याची बॅग अडकली. त्याच्यानंतर ह्या लोकांनी इमर्जन्सीवाल्यांना बोलवलं. म्हणजे आदल्या स्टेशनला ते बटन दाबलं, नेक्स्ट स्टेशनला माझी गाडी इथेच अशी थांबलेली होती मेट्रो, जोपर्यंत तो माणूस येत नाही. आणि तो माणूस पण एका हार्डली 2 मिनटात आला. मला आधी वाटलं उशीर होतोय की काय, आता ही मेट्रो थांबवतात की काय. इथे क्लिअरली मेन्शन केलेलं आहे की तुम्हाला काही इमर्जन्सी असेल तरच इकडे क्लिक करायचं. टाईमपास म्हणून कधी जर कोणी क्लिक केलं, मुलांकडून झालं तर फाईन आहे इकडे कमीत कमी 2000 दिरामचा. मुलींच्या कॅबिनमध्ये आलं तर तुम्हाला इकडे 100 दिराम भरावे लागतील. खूप विचित्र आहे. आणि फायनली मी 12 वाजता पोहोचली. सो माझी महाशिवरात्री आणि वुमन्स डे तर मस्त गेला. देवळात मस्त जाऊन आली, दर्शन घेतलं आणि आता फराळ पण करायला घेते. तुमची महाशिवरात्री कशी गेली नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा खरंच.